Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
विवस्त्र फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन एका 19 वर्षीय तरुणीवर वारंवार अत्याचार करण्यात आला. ही धक्कादायक घटना सातारा शहरात घडली असून संबंधित तरुणावर सातारा शहर पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. उवेश नसीम अन्सारी, राहणार उत्तर प्रदेश असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की PUBG game खेळताना संबंधित तरुणीची विवेश याच्याशी ओळख झाली. त्यानंतर सप्टेंबर 2021मध्ये ते भेटण्यासाठी साताऱ्यात आला. त्यानंतर दोघेही अजिंक्यतारा किल्ला येथे गेले. त्याने तिथे तिच्यावर विनयभंग केला. पुढे व्हॉट्सअपवर सातत्याने विवस्त्र व्हिडिओ, फोटो देण्यासाठी तो धमकी देऊ लागला. 21 फेब्रुवारी 2023 रोजी पीडित तरुणीला भेटण्यासाठी पुन्हा तो अजिंक्यतारा किल्ला येथे आला. तिथे काढलेले फोटो व तरुणीने पाठवलेले विवस्त्र फोटो तुझ्या आई-वडिलांना पाठवेन अशी धमकी देऊ लागला. तसेच 22 फेब्रुवारीला साताऱ्यातील एका लॉन्जवर नेऊन त्याने जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार केला व त्याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला. ते रेकॉर्डिंग घरातील लोकांना पाठवेन अशी धमकी देऊन पुन्हा 24 ऑगस्ट रोजी त्याच लॉन्जवर नेऊन जबरदस्तीने अत्याचार केला. हा प्रकार अखेर असह्य झाल्याने पीडित तरुणीने सातारा शहर पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 4 रोजी रात्री 11 वाजता गुन्हा दाखल करून मुलाला अटक करण्यात आलेली आहे. याची माहिती पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी दिली आहे.
सातारा शहर पोलीस ठाण्यात
विद्यार्थिनी आहे ती 20 वर्षीय विद्यार्थिनी. तिनं आमच्याकडं तक्रार दिली की तिचे एक 2-3 वर्षापूर्वी एका PUBG खेळण्याच्या माध्यमातून एका मुलाशी ओळख झाली होती आणि त्या ओळखीनंतर त्यांचे इंस्टाग्रामवर चॅटिंग झालं. चॅटिंगनंतर ते थोडेसे त्यांचे मैत्रीचे संबंध झाले आणि त्या मैत्रीच्या संबंधातनं ते एक 20मध्ये सन 21मध्ये एकमेकांशी प्रत्यक्ष भेटलेही होते आणि त्या भेटीनंतर त्यांनी काही फोटोग्राफ्स वगैरे काढले होते आणि त्या फोटोग्राफ्सच्या याच्यामधून परत ते 23मध्ये परत तो मुलगा, ॲक्च्युली तो मुलगा जो आहे ते उत्तर प्रदेश येथील राहणारा आहे, तो परत 23मध्ये एकदा भेटायला आला. भेटायला आल्यानंतर त्या मुलीशी त्याने अतिप्रसंग देखील केला होता आणि त्याच्यानंतर त्या मुलीने कुठं काही ती वाच्यता केली नाही, पण तो परत आता 2 दिवसापूर्वी परत तिला भेटण्यासाठी आला. आल्यानंतर मग तिने मात्र घरी सांगितलं की ते असा असा प्रकार घडलेला आहे. नंतर त्याला मुलाला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावरून सातारा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या मुलाला अटक करण्यात आलेली आहे. तो सध्या आमच्या कस्टडीमध्ये आहे. तर असे हे जे PUBG असेल किंवा हे जे सोशल मीडियामध्ये जे वेगवेगळे चॅटिंगचे ॲप्स आहेत, तर त्या माध्यमातून ओळखी होऊन अशा पद्धतीचे जे गुन्हे घडत आहेत, यासाठी सर्व मुलांनी खास करून कॉलेज गोईंग मुलं आहेत, तर हे त्याला बळी पडताना दिसत आहे. आमचं आव्हान आहे की अशा माध्यमातून कोणाशी ओळख झाली तरी त्याला जास्त जवळ येऊन द्यायचा किंवा जास्त त्याच्याशी हे करू नये आणि असा काही तो करायचा प्रयत्न केला तर ताबडतोब पोलीस स्टेशनला एक तक्रार द्यावी.